Audio Jungle. Audio Jungle. Sunita Namdev Darange माजी विद्यार्थी गुणगौरव व सत्कार सोहळा संपन्न. धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माजी विद्यार्थिनी, कवी, पत्रकार कुमारी सुनीता नामदेव डरंगे यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना मिळालेल्या दोन हजार पंचवीसच्या राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कारानिमित्त शाळेच्या वतीने हा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. समारंभात शाळेचे मुख्याध्यापक श्री राजाभाऊ गुंडप्पा सर यांच्या हस्ते शाल, हार व श्रीफळ देऊन सुनीता डरंगे यांचा सन्मान करण्यात आला. सत्काराला प्रतिसाद देताना सुनीता डरंगे यांनी आपल्या मनोगतात जिल्हा परिषद शाळांना ज्ञानाचे मंदिर म्हणत शिक्षक हा विद्यार्थ्याचा उज्ज्वल आयुष्याचा मजबूत पाया असतो, असे सांगितले. विद्यार्थ्यांनी इंटरनॅशनल स्कूलकडे धाव घेऊ नये, तर जिल्हा परिषद शाळांमध्येच प्रवेश घ्यावा, कारण स्पर्धेच्या युगातही गुणवत्तापूर्ण जीवनमूल्य देणारे शिक्षण येथेच मिळते, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. अशीच प्रगती करत गावचे नाव राज्यभर आणि देशभर उज्ज्वल करा, असा संदेश देत शाळेतील सर्व शिक्षकांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी पांडुरंग लोकडे.